ए नारबा, अरे होतंय का नाही?
होते होते.
एक, दोन, तीन. ए अरे झालं का नाही?
तुझं झालं का? हा
क्षमा आयला तुझ्या याला म्हणतात अतिशय त्याचा बैल रिकामा. ए, नारबा, म्या काय म्हणतोय, म्या जागा बदलतोय, तू बी बदलून बघ की व्हायच.
हा हा हा. अरे जा रे, लई शहाणा तू, जा.
अरे तात्या, जरा बघून चालायचं की रा.
अगं शांत का व्हायचं समजून सांग त्याला.
काय समजून सांगायचं. नारबा, अरे बाळा नारबा, ये की रे बाळा.
शांत का आलीस तू?
अरे बस बाळा बस, दमलेला दिसतोय र.
हं.
अरे वरून किती पडला या, जरा वाईस डोक्याला काहीतरी बांधायचं की र.
वय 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 बांधतात शांत का.
दमला र बाळा, पाणी देऊ का तुला?
वय वय.
अरे जरा वाईस दमान न दमान. नारबा, मी काय म्हणते बघ, तुला पटतंय का बघ.
हा वय बोल की शांत का.
अरे दहा दिवस झाले तू या एका दगडापाशी राबतोयास, वाईस जरा जागा तरी बघलून बघ.
वय वय.
गावल पाणी
अगं पण शांत का, आबांना नारळ ठेवून सांगितलंय इथंच पाणी लागणार आणि मग पाणी लागणार.
आबानी सांगितलंय ना, मग लागल रे बाबा, लागल, नक्की लागल पाणी.
वय वय
पण वाईस जरा काळजी घे रे बाबा, लई ऊन आहे, काळजी घे रे.
वय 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 शांत का. हा
अय, तुमचं काय नाही चाललंय तिथं?
कुठं काय
काय नाही.
मग कशाला थांबला इथं? चला घरला, चला चला चला.
हो चालू चालू.
काम ना धाम, नुसतं हिंडायचं माहिती यांना.
गेली, इथंच पाणी लागणार.
हो पाणी लागणार.
नारबा केवढी खोल विहीर झाली बाबा.
हा?
आगा गा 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 पडलो असतो ना.
अरे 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 थांब, वाचला नारबा. ते काम थांबवा.
का आला?
अहो अख्खं गाव बुडल ह्या तुमच्या हातभर विहिरीत.
अरे का पाहिलं, दहा दिवस झाला दगड निघाना. काय मदत करायची तसलं काय नाही, आणि काटा टाकाय सगळं गाव हजर.
काय मदत करायची सांग.
राहू दे रे बाबा आता.
नाही नाही तू सांग काय मदत करायची.
अरे राहू दे रे बाबा.
मदत पण करू देत नाही बघ.
तिच्या मारी इथं काय काढून ठेवलं म्हणायचं?
सर बाजूला कसलस मडकं दिसतंय.
मडका खजिना लागला नारबाला.
हो बाबा नारबाला खजिना घावला.
अरे बाबा आधी बघू तरी ती काय.
अरे आधी बघू दे त्याला.
बघ बघ, मी काय म्हणतो, मडक्यामध्ये कुणाची आस्ती गिस्ती निघाली तर?
बाबा नारबाच्या शेतात हाड निघाली.
अरे बाबा आधी बघितलंच ना अजून काय.
अरे बघू तरी दे आधी त्याला.
बघ बघ.
अ पाडबा, अरे नारबाच्या शेतात सोनं घावलंय.
काय झालं काय झालं?
रखमा वहिनी खजिन्याने भरलेला हांडा.
सोनं घावलं म्हणे नारबा शेतात. चल बरं. दत्ता भाऊ काय झालं?
काय हंडा सापडला ना खजिन्याचा?
नारबाला बाबू गावात सोनं सापडलं होय.
हो हा
हो इकडं, हो इकडं.
ही आली बघा.
होय. बायको तू
काय सांगू आता, वैतागलोय.
बाई बाई, खंडोबाच्या नावानं चांग
चांग
सांग भलं,
भलं, खंडोबाच्या
भलं खंडोबाच्या नावानं
सांग भलं.
नावानं चांग भलं.
चांग भलं.
बघितलं का, यात्रेला निघाल्या निघाल्या केवढी चांगली बातमी मिळाली देवा.
काय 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 काय
खंडोबा राया, माझी बी इच्छा पूर्ण होऊ द्या देवा, मला बी पावन व्हा देवा.
नेहमीच
नारळ चढवते, पेढे चढवते, पावन व्हा देवा.
दत्ता भाऊ, आपण आपल्या थापड्या मारल्या तर चालतंय ना, मी नुसता हात उचलला तर यो मोठं भोकाड पसरते.
काय चाललंय हो तुमचं?
काय नाही काय नाही काय रकमा.
हा
पांडा शास्त्र असते ते.
हा लग्न करा मग समजून शास्त्र काय असतं ते.
नको नको नको.
हा हा चला चला खजिना
झालं का बोलून भाऊजी?
काय नाही वहिनी, शास्त्र
चला मग आता खजिना बघू.
बघू खजिना बघू, चला चला बघू. नारबा खजिना सापडला म्हणे तुला.
बाय बाय नारबा काढ बाबा ती थोडी माती.
काढ बाबा काढ काढ.
नारबा,
खजिना गावलाय देवा खंडोबाच्या नावानं.
अरे थांब बाई, आधी बघतोय काय.
अ नारबा,
वय वय बघ बाबा, बघ बघ.
हा?
बघ बाबा बघ बघ काय
लाल फडकं गुंडाळलाय, या तुझ्या आजा पंजाची आस्ती असतील तर?
काहीच बोलतय.
अरे पुरून टाकू जमिनीत, नाही देऊ की नदीत सोडून.
ते काय बी बोल.
होय.
आणि सोन्याने भरलेला हंडा असेल तर नारबा बघ बघ.
वय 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 खरं आहे. बाई बाई काही खरं नाही खरंच. देवा पावन झालं की.
राजा माझ्या सोन्या, चालून दमले बाबा, चालून दमले बाबा,
सोनं सापडलं रे याला. सोने आली बाबा.
चालून दमले बाबा.
ते लोक तिथं बसलेत ना वा.
कशाला आली इथं?
आपण इथं बसू.
आजी इथं कशा पाय बसते? हिरीतला खजिना बघायचंय म्हणली होतीस ना तू.
अरे गप, कोणी बोलले बिगर जायचं कसं? इथं तर कोणी आपल्याला पाणी बी विचार.
या गोदाकाचं काही खरं नाही, कधी कशावर डल्ला मारल सांगता यायचं नाही. तो का आहे ते बघा बाबा.
गड्या हो, काळजी घ्या.
नारबा तो गडा लपूनच ठेव.
अरे नारबाला सोनं सापडलं. काय नारबा काढला का खजिना?
ह्याचं तर काय
हे आलं बघ.
अरे गप रे, तिला कशी पाय सांगितलं?
अरे ह्यो गावभर बोंबाला शर्टीला काढणार आहे का?
काय म्हणलं रखमा तात्या यो?
अरे पांढरा ह्यो गावभर बोंबाला शर्टीला काढणार आहे का?
ए तात्या, कळाल ना काय नुसती बोलायची काय?
हा? बर.
त्या थूक आधी मग बोल.
थांबायच.
पळ तिकडे. माणसं दिसेना होय याला, माणसं दिसेना याला.
तुम्हाला तरी कुठं दिसतात माणसं?
होय.
ए, काय गडबड चालल्या रे इकडे?
आम्हाला बघू दे की खजिना.
हा खजिना?
अगं बया बया बया, नारबा तुला खजिना गावला.
वय, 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 वय. बस शांत का, बस.
झालं बघ. हा?
हा बघा बघा खजिना बघा, पण एक ध्यानात ठेवा, हा खजिना गावच्या मालकीचा आहे. हा
गावच्या मालकीचा कसा हो पाटील?
ए पांड्या, जास्त शाना झालास काय तो?
तसं नाही पाटील, दहा दिवस झाला नारबा राबतोय, शेत पण नारबाच, जमीन बी नारबाची, आणि गावचा मालकीचा कसा हो पाटील?
पांडाबा गावचा नाही बाबा, ह्यांचा ह्यांचा.
ए अजय,
चावडीवरच्या फरशा कुणाच्या अंगणाला लागल्या साऱ्या गावाला माहिती की.
अजय अजय अजय, मी काय म्हणतो, आता खजिना गावलाच आहे तर त्याचा फायदा समध्या गावाला झाला पाहिजे का नाही? हा नाही का रे?
समध्या गावाला म्हणे यांना झाला पाहिजे बर का, यांना.
बरोबर आहे शांतक्का.
ए कोण बोलला रे? तुझ्या तर
पाटील पाटील पाटील, माफ करा माफ करा पाटील, माफ करा.
हा जाऊ दे जाऊ दे, हा बसून घे. तर गावकऱ्यानो, म्या काय म्हणतोय, हा खजिना कुणाचा आहे, कुणाच्या मालकीचा आहे ते आपण ग्रामसभेत ठरवू काय? हा पण हा खजिना हाय तरी काय बघूया की आपण, नाही का?
नारबा ते उघडते गडा.
मी उघडतो.
अरे बाळा राजा थांब र जरा. ओ पाटील, मी काय म्हणते, मला जरा वेगळा संशय येतो बर का.
हा
या घड्याला लाल फडकं बांधलंय, बरोबर की नाही?
बरोबर आहे बरोबर आहे.
ह्याच्यात एखादी जादू टोना, मंतर तंतर, भूत पिशात वगैरे असलं काय असलं म्हणजे?
म्हणजे बघ नारबा, तू तिथं खणलास, तुला तो घडा गावला बरोबर, तू इथं तो आणून ठेवला आणि आता ते फडक सुन सोडणार आणि एखादं भूत पिशात आपल्या बांगडीवर बसलं म्हणजे.
होय, होय. हा हा.
अरे Deva, कुठून बुद्धी सुचली मी ऐकणार राजा सोडू नको रे बाबा तू बी.
ए शांताका, तू काय पण संशय काढू नको बर काय. मी काय म्हणतो, असं फडक्यात कोण भूत बांधून ठेवतोय बी.
तसं ना बाबा पाटील. नारबा, तू तेव्हा खणीत होतास तेव्हा तुला या मडक्यावर राखण करणारा नाग गावला का? अरे नारबा, तुला ना नाग गावलं गावलं मग नक्कीच याच्यात भूत पिशात असणार बघ.
पाटील व्हा पुढं
नक्कीच.
हा, होतो, होतो.
आणि घ्या की तो खजिना.
घाबरतो काय, घाबरतो काय? ए जग्या, हुके पुढं.
कोण म्यावय?
हा, हा, तूच की रे. हा, हो हो.
बाबू, नारबाची शेत भूत गावले.
नारबा, घडा तुझा, शेत तुझा, बघ बाबा काय करायचं.
आवा!
भूत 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 भूत.
अरे तात्या, आत्ता सापाला चिरडलं.
काय सांगतो?
पायाखाली.
होय.
रकमा होय, दिवस बी भूत दिसती होय आपल्याला, काय खरं ना बाबा.
किती सांगितलं तरी कळना, खुळ ते खुळच.
घाबरले.
होय.
सुटलं.
अरे राजा सोडू नको बाबा.
काय चाललंय रे तुझं?
आजी, काय खजिना बिजिना नाही, हे घे.
महादेवाची पिंडी. अरे Deva, महादेवाची पिंडी, महादेवाची पिंडी, महादेवाची पिंडी. पा नारबा, काय करायचं आता बघ बाबा, तुझ्या शेतात निघाले कर बाबा, तूच बघ काय ते आता.
बाबा, नारबाच्या शेतात महादेवाची पिंड सापडली हो.
तुझा घातला मुडदा. हा कधी म्हणतो खजिना गावला, कधी म्हणतो हडक गावली, कधी म्हणतो माती गावली. हा साऱ्या गावाला बोबाटा. आले की मी नातवाला घेऊन. चल राजा, जाऊ आपल्या घरला.
ए, गप.
ओय, ये इकडे इकडे.
अरे पांडा, या जग्यानं गावभर बुमलून बुमलून अख्खा गाव गोळा केला.
काय होता त्या
मन काय त्या मडक्यात खजिना हाय खजिना हाय खजिना हाय. गावला काय शंकराची पिंडी. चल हाल चायला चार वेळा जाऊन आलो तिकडं, एकदा बी कार्यक्रम झाला नाही. आता बी प्रेशर आलेलं गाणं. चल जा तुम्ही या.
अरे पण आता या शंकर भगवानचं करायचं काय?
करायचं काय म्हणजे काय? अरे जा घरी घेऊन, नाहीतर दे नदीत सोडून.
अरे दत्ता भाऊ, देवाचं काय बी करून चालतं होय.
अरे मी काय म्हणतो, मी विष्णू भटजींना विचारतो ना. विष्णू भटजी हो!
ए, जाग्या!
नारबाच्या शेतात महादेवाची पिंड सापडली.
ए गप्पा, म्या काय म्हणतो ऐका, ही शेत कुणाचं आहे?
हो पाटील.
नारबाचं.
आहे.
हा, आता ही शंकराची पिंडी इथं बनवून ठेवली का?
नाही.
नाही नाही पाटील.
हा, म्हणजे ती आपल्या आपणच इथं आली का नाही?
वय वय वय.
होय.
<laughs> मग म्या काय म्हणतो, इथं आपण मंदिरच बांधू.
नारबाचं?
गेलाय पेस आहे बघा पाटील. वय वय वय.
अहो पण मी काय म्हणतो पाटील,
नाही, भगवान शंकराचं स्वयंभू भगवान शंकर आहे ती.
हा होय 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 पाटील होय.
<laughs> तू ग, मी काय म्हणतो, दर साल यात्रा भरू इथं.
अहो माझं ऐका. अहो पाटील ऐका.
खरंय खरं.
बरोबर.
हा,
वय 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 म्हणजे महादेवच दारात आला म्हणा की.
अहो आपण पाणीच सांगितलं होतं इथं.
अरे पाण्याचा सोड दत्ता,
होय पाटील.
अहो पाटील,
देवळाचं कॉन्ट्रॅक्ट तू घ्यायचं.
होय पाटील, फर्स्ट क्लास,
जाग देऊळ झालं पाहिजे एकदम चकाचक.
एक नंबर. होय पाटील.
हा, हे ठरलं ठरलं, इथं देऊळ होणार म्हणजे होणार.
नाही अहो.
खंडोबाच्या नावानं, खंडोबाच्या नावानं, खंडोबाच्या नावानं.
बोल बोल बोल.
अहो माझं ऐका पाटील.
हा दत्ता,
होय पाटील. हा
ए गावकऱ्यानू, आणि एक ध्यानात ठेवा, सांच्याला पारावर बेटा. ए पारे, चल आपापल्या घरला चला.
वय वय वय.
ए शांता का, चल चल दत्ता.
वय वय ये. वय.
अहो पाटील, पाटील, अहो पाटील,
मी काय म्हणतो,
हा पाटील.
देवच पावला.
नारबा काळजी घे बाबा, येतो आम्ही, काळजी घ्यायची.
वय वय नारबा घे बाबा काळजी. वय वय चल. वय आता जा चला.
आता काय करू शांतका, आता काय करू मी? आता माझी जमीन गेली.
खुळा तू खुळाच बघ नारबा. अरे तो पाटील म्हणाला तेव्हा बोलला का नाही, देव माझा आहे मी ठरवीन म्हणून.
अगं पण गाववाल्यांना बोळी तरी कुठं दिलं मला?
ते बी आहे र.
दहा दिवस एकटा राबतोय, पाणी नाही, विहीर नाही, आणि आता तर जमीनही राहणार नाही.
अरे बराबर खरं हाय र बाबा, खरं हाय र.
हा कुठला न्याय द्यावा? हा अन्याय आहे.
रडू नको र राजा, रडू नको र. खाली या भोगासी असावे सादर म्हणायचं आणि द्यायचं सोडून बघ.
सोडून या बार देवा बरे आता.
अरे बाबा सोडून या भार देवा बरी, सोडून या भार देवा बरी.
नारबा, काय म्हटलं रे तू?
सोडून द्या भारत देवावरी.
सोडून या भार देवावरी. नारबा, आता तुझा हे भार देवावरच बघ.
काय बोलते शांतक्का?
अरे तर पाटील म्हणत होता ना, तसं आपण बी मंदिर बांधूया, ह्याच जमिनीवर बांधूया बघ. पण त्याचा मालक तू व्हायचं बर का. आपण बी महादेवाची जंगी यात्रा भरूया, मोठे मोठे गाळे उभे करूया या जमिनीवर, पण त्याचं भाडं तू घ्यायचं बर का बाळा.
अगं पण कसं?
अरे इतका भोळा राहू नको र बाळा. तो जग्या ताता पाटील समजा गाव विकून खाईल बघ तुला. चल रडू नको, उठ र बाळा उठ. आता हा देवच तुझ्या पाठीशी असणार आहे बघ. तेव्हा घे देवाचं नाव आणि बांध देऊळ.
हर हर महादेव महादेव.
हर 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 हर.